दादा, अनेक गोष्टी झाल्या, आज मला मोकळेपणाने बोलायचं. या निवडणुकीत फक्त हा धनंजय तुमच्या सोबत प्रामाणिकपणाने राहिला म्हणून या ठिकाणी मला टार्गेट केलं जातं की उद्या परळीत धनंजयला घेरणार, परळीत dhananjay munde ठार होणार, म्हणजेच का मारूनच टाकणार. दादा, अनेक गोष्टी झाल्या, आज मला मोकळेपणाने बोलायचं आहे. तुम्ही वेळेवर चालणार आहेत, पण आज या ठिकाणी मला वेळेच्या बाहेर जाऊन चालवायचं. ज्या तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक पंचायत समितीचा सदस्य नव्हता, ज्या तालुक्याच्या शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तीन नगरसेवकाच्या वर नगरसेवक नव्हते, ज्या तालुक्यात जिल्हा परिषदेचा एकही सदस्य नव्हता, आणि इथं येऊन अनेक जण म्हणले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात धनंजय मुंडेला घेतल्यामुळं आत्मघातकी निर्णय झाला. मी किती लहान आहे याची चर्चा झाली, पण सांगायला अभिमान वाटतो दादा, फक्त तुमच्यासाठी आज नव्वद टक्के आपला हा मतदारसंघ राष्ट्रवादीमय झालेला आहे. इथे नव्वद टक्के. या निवडणुकीत फक्त हा धनंजय तुमच्या सोबत प्रामाणिकपणानं राहिला म्हणून या ठिकाणी मला टार्गेट केलं जातं. पण दादा, मला कुणी कितीही टार्गेट करू द्या, माझ्या मायबाप जनतेने एकदा जर टार्गेट त्यांचं ठरवलं तर ते टार्गेट उडवल्याशिवाय राहत नाहीत. ही परळीची मायबाप जनता आहे. आज माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, काही दिवसानंतर आपण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत आणि या निवडणुकीला सामोरं जात असताना कदाचित पाच वर्षामध्ये माझ्याही चुका झाल्या असतील, काही झाल्या असतील तर मन मोठा ठेवून या ठिकाणी माफ करा. माझ्या सहकार्याकडून काही चुका झाल्या असतील तर तेही मन मोठं करून माफ करा. पण एवढा निश्चित आहे की आज ज्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवार म्हणून पंकजाताई उभ्या होत्या. याच परळी विधानसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने पंच्याहत्तर हजार मताची लीड दिली होती. हे उपकार तुमचे मी कधी विसरू शकणार नाही. आता अनेक जण अनेक जणाला पक्षात घ्यायलेत. मी माझ्या सहकार्याला म्हणत असतो, अरे ह्यो पक्षात चाललाय, त्यो पक्षात चाललाय, काय? माझे अनेक सहकारी म्हणले, ज्याला जायचंय त्याला जाऊ द्या. निवडणुकीच्या नंतर ज्यांनी पक्षात घेतलंय आणि जो गेलाय आणि विरोधात उभा राहिलाय ह्यांना त्यांची लायकी परळीची मायबाप जनता दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, बरोबर? म्हणून ही निवडणूक आज अशा पद्धतीनं चालू आहे की म्हणजे परळी धनंजयला घेरणार, परळी dhananjay munde ठार होणार, म्हणजेच का मारूनच टाकणार. ह्या सर्व विषयात मला फक्त एवढंच सांगायचं आहे, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है. म्हणून आजपर्यंत जसा विश्वास तुम्ही माझ्यावर टाकला, इथून पुढच्या काळातही तुम्ही विश्वास टाका. एक नाही, दोन नाही, या मतदारसंघातल्या चौऱ्याण्णव हजार भगिनीला आपण या ठिकाणी पगार देऊ शकलो. एवढं कुणी कितीही प्रयत्न करू द्या, हा मतदारसंघ तर आम्ही जिंकणारच, पण परळी शहरातले नाही तर बीड जिल्ह्यातले सहाला सहा महायुतीचे आमदार निवडून आणणार. हाच प्रभू वैद्यनाथाच्या पायथ्याला मी आज संकल्प घेतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.